जालन्यातील ambad येथील bhagyashrighadge आत्महत्या प्रकरणातील मुख्य आरोपींच्या मोबाईल अनुषंगाने तपासकामी आरोपी बळीराम मिंदर आणि मनीषा मिंदर हे सध्या पोलीस कोठडीत असून त्यांना विचारपूस सुरू आहे. मिंदर सहकार्य करीत नसून आरोपी हे उडवाउडवीची उत्तरे देत आहेत, असं अंबडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुर्ले यांनी म्हटलंय. बळीराम मिंदर हे ambad तालुक्यातील नालेवाडी येथील मत्स्योदरी शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांना सध्या निलंबित केले. मत्स्योदरी शिक्षण संस्था ही माजी आरोग्यमंत्री rajeshtope यांची असून ते अध्यक्ष आहेत. यापूर्वी बळीराम मिंदर यांच्यावर गुन्हा दाखल असल्याचे अमोल गुर्ले यांनी म्हटलंय.
मला सांगा, आता तीन दिवस झाले आरोपी पीसीआर मध्ये आहेत, नेमकं तपासामध्ये काही प्रोग्रेस झालाय का?
हा, सदर गुन्ह्याचे जो आरोपी आहे बळीराम मिंदर, त्याची पत्नी मनीषा मिंदर यांना तपासकामी आम्ही पोलीस कोठडीच्या बाहेर काढून सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने यातील जो अ, मुख्य आरोपी आहे त्याचा जो मोबाईल आम्हाला महत्वाचा जो पुरावा आहे गुन्ह्यामध्ये तो हस्तगत करायचा होता. त्या अनुषंगाने आम्ही जो बळीराम मिंदर आहे त्याच्याकडे तपास केला मोबाईलच्या अनुषंगाने, तो उडवाउडीची उत्तर देऊन आम्हाला तपासकामी सहकार्य करत नाहीये. परत तपासकामी त्याला बाहेर काढून पुढील तपास करीत आहोत. आणि सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने अ, यामध्ये आणखी कोणाकोणाचा सहभाग आहे किंवा काय, ह्याला आरोपीला कोणी कोणी मदत केली, हे सगळं त्याच्याकडनं आम्ही जाणून घेत आहोत तपासाच्या अनुषंगाने.
बरोबर. बळीराम मिंदर याचे काही हिस्ट्री काय? तो आधी यापूर्वी काही गुन्हे दाखल
एक गुन्हा दाखल झाल्याची माहिती आहे, त्याबाबत पुढील माहिती घेत आहोत आम्ही.
मग तो मिंदर हा बळीराम मिंदर नेमणूक केला होता का?
हा तो मत्स्योदरी जो विद्यालय आहे नालेवाडी इथे नेमणुकीला आहे, तिथून त्याला सस्पेंड केलेला आहे. त्याबाबत आम्ही अ, माध्यमिक जो शिक्षणाधिकारी आहेत जिल्हा परिषद jalna यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. तसं त्यांनी जे शिक्षण संस्थेने त्यांना सस्पेंड केल्याचं पत्र प्राप्त आहे.